रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला विसरू नका तर आज ठाण्यामध्ये आलेला ठाण्यामध्ये पहिला जनता दरबार म्हणजे ठाण्यात जिल्ह्यातला पहिला जनता दरबार आपण घेत आहे या ठिकाणी मोठी चर्चा रंगली होती की एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी तर गणेश नाईक येत नाही येत ना नेमकी आपली भावना काय आहे बघा शह देण्याकरता वैरत्वाची भावना असा लागते हा माझ्या मेहनत वैरत्वाची भावना नाहीये जनतेची कामं घेऊन जनता मंत्रालयात येऊन इतका त्यांना त्रास होऊ नये म्हणून जनतेच्याच जवळ जाऊन त्यांची गाड्याने ऐकावी याकरता हे दरबार आहेत पहिला दरबार नवी झाला दुसरा पालघरला झाला हा तिसरा आहे ते अठ्ठावीस तारखेला नवी परत आहे परत पालघरला होईल आणि भविष्यकालामध्ये पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जनता दरबार घेऊन जनतेची कामं ऐकली जाते आता या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली माननीय एकनाथजी शिंदे माननीय अजितदादा पवार हे तिन्ही नेते निश्चितपणे जनतेला दिलेल्या शब्द पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे मा म्हणजे महाराष्ट्र ही भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे त्या कार्यक्रमाच्याच अनुषंगाने या, या जनतेची कामाचा निपटारा व्हावा याकरता जनता दरबारच या आयोजन परिवहन मंत्री पालघर भविष्यात जनता दरबार कशाला म्हणणं की भाजपचे मंत्री मान्य एकनाथजी शिंदेचे मंत्री मान्य अजितदानचे मंत्री महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जाऊन तालुका स्तरावर सगळ्यांची त्यांनी गाराणी ऐकली त्याच्यातून तर मा का ते माहिती सरकारच यश होणार आहे आणि प्रताप सरनाईक कालच मला मुंबईत भेटले होते त्याने मला सांगितलं असं बोललं म्हटलं अतिशय चांगली गोष्ट आहे अशा प्रकारचं तुमचं सगळीकडे फिरणं हे गरजेचं आहे सर ठाण्यामध्ये अनाधिकृत बांधकामचा मोठा प्रश्न निर्माण झालाय तुम्ही नवीन मुंबईत राधा नवीन स्वच्छ सुंदर आणि चांगली सिटी म्हणून ओढून जाते ठाण्याकडे बकाल झालाय बऱ्यापैकी दिवा असेल डोंबुल्या असेल याकडे मी लक्ष देणार का नाही बाब अशी की मी ज्याला पंधरा वर्ष जिल्ह्याचा पालकमंत्री असताना त्यावेळेला पाच लाख अनधिकृत बांधकाम होती माझ्या दृष्टिकोनातून आता ठाणे पालघर दोन्ही मिळून पस्तीस एक लाख अनधिक बांधकाम झालेले आहेत हा म्हणजे आयरनीवर आलेला प्रश्न आहे आता कल्याण डोंबिवली मधली जी प्रकरण आहेत ही तर शुद्ध त्या नागरिकांची केलेली फसवणूक आहे हो चिटिंग आणि आज मला काही लोकांनी फोन करून आम्ही येणार आहोत तुमच्याकडे आमची गार म्हणजे या त्या अनुषंगानं पूर्ण सगळ्या गोष्टीचा एकूण तपास करून जे जे घटक त्या गोष्टीचा जबाबदार आहेत त्या त्यांच्यावर जबाबदारी पूर्ण करून या लोकांना न्याय कसा मिळेल हे निश्चितपणे आम्ही बघणार आहोत सर आपण वनमंत्री आहात ठाण्याला मोठा वनपट्टा पट्टा देखील लाभलेला आहे या ठिकाणी कांदळ वनाचा जो काही प्रश्न आहे तो ऐरणीवर आलेला पाहायला मिळतो मागील दोन वर्षांपासून हेक्टर कांदळवन आहे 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 ते नष्ट झाल्याचा अहवाल जो केंद्राकडून बाबाशी त्याची संपूर्ण तपास करायला मी सांगितलेला आहे ज्या ज्या ठिकाणी कांदळवनाच्या परिसरात अतिक्रमण झाले ते दूर करायचं त्याचबरोबर त्या घटकांना एकदा समज द्यायची आणि जर समजून जायक नसतील तर कठोर कारवाई करायचे मी निर्देश दिलेले आहेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा तो प्रश्न माझ्यासाठी अप्रस्तुत आहे कर्नाटकची दादागिरी महाराष्ट्रावर सुरू आहे का मान प्रश्न प्रश्न असे की ज्याला अखंड भारत हे सर्व देश आहे म्हटल्यानंतर प्रत्येकाचा मान सन्मान राहायला पाहिजे जर का मराठी माणसाचा तर त्या ठिकाणी कर्नाटक मध्ये अपमान होणार असेल तर निश्चितपणे त्याचा जाब विचारला जाईल मान्य मुख्यमंत्र्यांच्याकडे आम्ही त्या बाबतीत निश्चितपणे ज्या भावना आहेत जनतेच्या त्या सांगू सर संजय राऊत म्हणाले नीलम गोरे निर्लज्ज बाईत आणि त्या अज्ञात त्या नको त्या राजकारण मला नका खेचू आय डोंट हॅव इंटरेस्ट इन इट ओके सरात जनता दरबार आहे कशा नागरिकांच्या समस्यांचं करणार आहे प्रामुख्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या बाले किल्ल्यातलं जनता दरबार करणार आहे हे बघा बाबाशी अशी माझ्याकरता जनता दरबार नवीन नाही मी पंच्याण्णव ला मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार सुरू झालेले आहे किंबहुना त्याच्यानंतर दर आठवड्याला नवी मुंबईत आणि ठाण्याला जनता दरबार भरायचा पंधरावड्या आणि भयंदरला भरायचा आणि एक महिन्याच्या आत मध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन जनता दरबार घेतलेला त्याला अखंड ठाणे जिल्हा होता पालघर आता नंतर विभक्त या ठिकाणी एकनाथ वगैरे वगैरे काय काय म्हणजे क्लेश नाही आम्ही आम्ही सगळे घटक मान्य देवेंद्रजी फडणवीस मान्य एकनाथ शिंदे अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली हे सरकार सामर्थ्यपणे चाललेलं आहे आणि भविष्यकालामध्ये जनते दिलेला शब्द हा पूर्ण करण्याकरता सगळा सगळ्यांचा म्हणजे खटाटोप नाही सगळ्यांचा प्रयत्न आहे एकूणच शंभर दिवसाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्याच खात्यांना दिलेला आहे आणि महाराष्ट्रात थांबणार नाही ही जी टॅगलाईन आम्ही घेतलेली आहे त्या टॅगलाईनच्या अनुषंगानं जनतेच्या जवळ जाऊन जनतेच्या समस्या ऐकण्याकरता हा जनता दरबार आहे महागडी शिवसेना असं म्हणत आहे की ठाण्यामध्ये भाजपचे दोन आमदार आहेत संजय केळकर असतील किंवा निरंजन डावकर असतील ते काम करत कुठेतरी नाहीयेत का त्यामुळे नाही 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 हे बघा बाब असे की निरंजन डावकरे संजय केलकर हे कार्यक्षम आमदार आहेत ते त्यांच्या कनेक्ट असलेल्या लोकांची कामं ऐकतातच परंतु ठाणे जिल्ह्यातल्या सर्व लोकांना काही ते का ठाणे ठाणे लोक विधानसभा मतदारसंघातले लोक नाही ठाणे शहरातले किंबना काही प्रमाणात कल्याण डोंबिवली अंबरनाथ भिवंडी इकडचे घटक सुद्धा येतील आणि ठाणे हा जिल्ह्याचा सेंटर असल्या कारणानं ते सर्व लोक येतील अशी अपेक्षा आहे तर सध्या प्रश्न मोठ्या कल्याण असेल ठाणे असेल दिवा असेल यावर अनेक आर्मी तिमरांमध्ये ताकदी नागरिकांच्या भेट घेणार त्यांचा निराकरण कशा प्रकारे नाही बाब असे की मी पूर्वीच्या कालखंडात ज्याला पालकमंत्री होतो त्याला पाच लाख अनधिकृत बांधकाम होती आणि त्याची कारवाई त्याची तोडण्याची आणि नवीन बांधण्याची प्रमाण मोठ्या झालं आज साधारणपणे ठाणे पालघर लाख बांधकाम आता ही जी तुम्ही कल्याण डोंबिवलीचा जो प्रश्न सांगितला तो त्या लोकांची झालेली फसवणूक आहे त्यामध्ये त्या, त्या लोकांचा काही दोष नाही सर्व कागदपत्र दाखवून त्या ठिकाणी बुकिंग झालेली आहे आणि तो त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्याकरता मान्य मुख्यमंत्र्यांनी सुद्धा भूमिका सांगितलेली आहे की बरोबर राहू आता मान्य कोर्टाचा अवमान न होता त्या गोष्टीला कसा मार्ग काढायचा ते हे महायुतीचं सरकार आहे मान्य देवेंद्रजी फडणवीस एकनाथजी शिंदे अजितदादा पवार ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली या राज्याची धोरणं ठरतात आणि त्या पद्धतीनं कारभार चालू आहे आता शंभर दिवसाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे आणि महाराष्ट्रात थांबणार नाही ही टॅगलाईन आहे त्या अनुषंगानं जनतेच्या जवळ जाऊन जनतेची दुःख समजून घ्यावी हा प्रयत्नाचा भाग आहे कोणाला श देणं काढशे देणं हा प्रकार नाही पण ना। या अगोदर देखील तुम्ही जनता दरबार घेत होते या जाण्याचं पालक तुम्ही भूषवलेलं होतं मात्र या जनता दरबाराची चर्चा आता जनतेने काय चर्चा करत तो माझ्या सांगण्याचा प्रश्न आहे जनतेत कोण कोणी तुम्हाला लोकांना कोण थांबू शकतो का तुम्ही उद्याला दिली टॅगलाईन किंवा स्पर्धा झाली श आम्ही काय नाही बोलू शकत तुम्ही तुमचं काम करता आम्ही आमचं काम करतो परंतु मी एकच सांगतो महायुतीचं नेतृत्व एकत्र काम करते त्या अनुषंगानं जनतेला जवळीक द्यावी ह्याच्यातून हा जनता दरबार झालेला आहे की कमळ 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 त्या अनुषंगाने नाही नाही तु, तु, तुम्हाला मी स्पष्ट सांगतो ज्याला मी शिवसेना त्याला ओनली शिवसेना त्यावेळेला धनुष्यबान निवडून आली सत्ता केली राष्ट्रवादीत गेलो त्यावेळेला राष्ट्रवादीचं दबदबा झाला आणि राष्ट्रवादीच्या अनुषंगानं घड्याळ चाललं आता भाजपमध्ये आलो भाजपचं चा कमलच चालणार कुठे नाही मुंबईत आणि पक्षाने जबाबदारी संपर्क मंत्री म्हणून मी निश्चितपणे कार्यकर्त्यांना दिलासा कार्यकर्त्याचं मनोबल वाढवणार आणि ते कोणी कुठल्याही पक्षाला कोणी थांबवलेलं नाही महापालिका भाजपचा हा बाले किल्ला होता तो भाजप किल्ला नाही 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 कशाला जनता ठरवेल ती किल्ला म्हणजे तलवारी सुरे भालेभरचे गुंतवणे जायचे या ठिकाणी जनतेचं प्रेम संपादन करायचं आणि ते संपादन करण्याकरता सगळ्यांनीच प्रयत्न करावे महायुतीचं यश हे सगळ्यांचं यश आहे नाही नाही पालिका निवडणुका गणेश नाईक या दिवशी मंत्री झाला त्या दिवसापासून पालिका निवडणुका होत नव्हत निवडणुका झाल्यानंतर सुद्धा पाच वर्ष ही जनता दरबार चालू राहतील